नमस्कार, मी एलिझा आणि आपले सर्वांचे Eliza's Cornerवर स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला एक छोट्याशा अनोख्या दुनियेमध्ये घेऊन येत आहे आणि त्या दुनियेचं नाव आहे N D A, defence area. Defence area म्हटलं की आपल्याला जे भारताबद्दलचं प्रेम आहे ते खूप असं आपण त्याच्याबद्दल एकदम अम, आपल्याला खूप बरं वाटतं, कारण आपण भारतामध्ये राहतो. बघा, डिफेन्स एरियामध्ये सगळे सोल्जर्स असे गन घेऊन चेकपोस्टमध्ये थांबलेले आहेत. वेगवेगळे सिम्बल्स इकडं जे वेगवेगळे जे चिन्ह आहेत, त्यांचे मानचिन्ह आहेत, हे इथे सुंदर अशा प्रकारे केलेले आहेत. आणि भारत आणि भारताचं प्रेम जे आहे हे आपण कधीच विसरू शकत नाही. प्रत्येक वेळेस आपल्याला अंगाला शहारा येतो आणि प्रत्येक शिक्षकांचं काम देखील तेवढ्याच प्रकारे सुंदर हे असं होत असतं. बघूया आज आपण अम, काय काय अशा प्रकारे मुलींनी आणि शिक्षकांनी मिळून काय काय असं केलेलं आहे ते.
Hello ma'am. Hello ma'am.
नमस्ते.
नमस्ते.
भारत, आपला भारत जो देश आहे आणि भारताचं जे प्रेम आहे ना, हे सगळ्यांना माहिती आहे की आपण किती आपल्याला भारताबद्दलचं आपण काय काय आपण आपला देश आणि देशातील जे आपले सैनिक आहे देशाबद्दल काय काय करत असतात, त्यांच्यामुळे आज आपण आपली सेफ्टी आहे, आपण सुरक्षित राहतो. आणि हे सगळं आपला जो देश आहे, देशातले जे जे सैनिक आहेत, प्रत्येक मुलांनी, प्रत्येक भारतातील लोकांनी अ, सैनिक बनणे हे अ, खूप ठरवलं पाहिजे. आणि अम, बघा, जय हिंदचा नारा आपण करायला पाहिजे आहे. हे किती छान प्रकारे असं आहे, एकदम मनाला स्पर्श करून जातो, मनाला आपल्याला अ, समजतं. लहान लहान मुलांनी, लहान त्यांच्या शिक्षकांनी असं केलेलं आहे की हे सर्व जे आहे तर हे अ, आपल्याला समजण्यासाठी आणि अ, याच्या हे जे भारताचं प्रेम आहे, देशाबद्दलचं प्रेम आहे, हे जागृत करण्याचा प्रयत्न, छोटासा एक प्रयत्न केलेला आहे. कारण अ, प्रत्येकाने प्रयत्न करणं गरज गरजेचं आहे. आपल्या देशाचे हे सैनिक जे आहेत, Indian air force, Indian air force आहे, नेव्ही आहे, अ, सैन्य दल आहे. आणि हा सुंदर असा प्रयत्न केलेला आहे. हे आपले भारताचे सैनिक आहेत, हे कितीतरी आपल्यासाठी देशाचं रक्षण करण्यासाठी खूप असा प्रयत्न करत असतात. देशा देशाचे रक्षण करत त्यांना वेगवेगळे असे मेडल्स देखील मिळतात. आणि हे लहान मुलांचा हा छोटासा एक प्रयत्न आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या युद्धामध्ये भारताने जे अम, अ, जे रणगाडे आहेत हे जिंकलेले आहेत, त्याचं देखील आपण एन डी एच्या ठिकाणी आपण हे पाहिलेलं आहे. आणि तसेच ह्या मुलांनी देखील बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्याद्वारे आपण आपल्या देशाचे रक्षण करतो, शत्रूवर आपण विजय मिळवतो.
हे अशा मोठमोठ्या पदवी आहेत ज्या पदवी आपल्या वेगवेगळ्या भारतातल्या लोकांनी, आर्मीच्या एरियातील लोकांनी, आर्मीच्या सोल्जर्सनी घेतलेलं आहे. आणि हे प्रत्येक वेळेस आपला देश रक्षण करण्याचा प्रयत्न करतात. आणि लहान मुलींनी जे हा प्रयत्न केलेला आहे हा खरंच खूप एक छान आहे, कारण हा प्रयत्न बघताना अंगावर शहारा हा नक्कीच येतो. तर मला असं वाटतं की तुम्हाला हे सर्व आवडलं असेलच आणि तुम्ही देखील, तुम्ही समजा शिक्षक असेल किंवा तुमच्या कोणत्या फील्डमध्ये तुम्ही असं एक प्रदर्शन करू शकता ज्याच्यामध्ये तुम्हाला ह्या सर्व गोष्टी मांडता येईल, या व्हिडिओमधून तुम्हाला त्या घेता येतील. बघा, ह्याच त्या बंदुकी जे शत्रूवर मात करतात, शत्रूपासून आपलं संरक्षण करतात, त्याचा छोटासा एक नमुना आपण इथे तयार केलेला आहे. हे नेव्हीचे ऑफिसर्स आहेत, हे सगळे सैनिक आहेत, ते देशा म्हणजे ते चोवीस तास आपलं रक्षण करत असतात सीमेवर. भारताची ज्या सीमा आहेत याचं रक्षण करण्याचं आणि भारतातील प्रत्येक नागरिकाचं रक्षण करण्याचं नौदलानी नौदल देखील तेवढंच मेहनत करत असतात आणि त्याचे छोटे छोटे असे उदाहरण आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. हे आपले ऑफिसर्स आहेत ज्यांनी देशासाठी आपला प्राण दिला आणि अजूनपर्यंत देशासाठी सेवा करत आहे काही लोक. ह्या हे जे सैनिक आहेत, हे सैनिक तर आपल्याला बघा, ह्यांनी पण असे एक सैनिक थांबलेले आहेत. लष्कराचे अधिकारी, एअरफोर्सचे अधिकारी, नौदलाचे अधिकारी, हे सर्व असे लहान लहान भविष्यामध्ये हे मोठमोठे अधिकारी बनू शकतात आणि आपल्या देशाचं रक्षण करू शकतात, देशासाठी काम करू शकतात. आणि हे सर्व बघताना मी पण या प्रदर्शनाला, मला हे प्रदर्शन खूप आवडलं आणि हे प्रदर्शन बघता बघता मला असं वाटलं की एक व्हिडिओ काढणं खूप गरजेचं आहे, कारण प्रत्येकाची एक मेहनत आहे. बघा किती सुंदर प्रकारे हे चित्र असं चित्र एक मॉडेल तयार केलेलं आहे. आणि जेव्हा आपण आपल्या मुलींना, आपल्या मुलांना, विद्यार्थ्यांना आपण सांगत असतो ना, तेव्हा शिक्षकांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टी कशा ह्या मुली करत असतात हे आपल्याला ह्या एक्झिबिशनमधून पाहायला मिळतं. हा छोटासा एक प्रयत्न आहे की आपल्या देशाचे देशावरचे प्रेम अधिक आणि अधिक करण्यासाठी हे सर्व या लहान लहान मुलींनी केलेलं आहे आणि हे खूप छान असा प्रयत्न आहे. सल्यूट करत आहेत त्यांना, ते ट्रिब्यूट देत आहे.
भारताचे आपले जे प्रेम आहे हे खूप आणि खूप माझं मला माझं जे भारतावर प्रेम आहे, भारत देशावरचं प्रेम जे आहे ते खूप मला असं मनाला मला खूप इमोशनल करत आहे यावेळेस. कारण जे आपले भारतातले सैनिक आहेत, बरेचसे असे सैनिक असतात की ते देशासाठी खूप काही करत असतात आणि खूप काही असं करता करता ते आपला प्राण देखील देतात आणि प्राण देताना मग आपल्याला खूप त्रास होतो. त्यांचा जो परिवार आहे त्यांचा जो परिवार आहे तर ते परिवार खूप दुःखी होतो. पण परिवार जेव्हा आपल्या मुलांना आपल्या मुलांना जेव्हा देशाची सेवा करण्यासाठी पाठवतात तेव्हा ते लोक बिलकुल असा विचार करत नाही की काय होणार आहे ते. आणि जेव्हा देशावर असं युद्ध, देशावर संकट येतं, संकट आल्यानंतर अशा प्रकारचे युद्ध देखील होतं. खूप वर्षापूर्वी अशा प्रकारचे युद्ध होत होते, त्याच्यामध्ये बरेचसे सैनिक हे आहेत ते मारले जात होते आणि मा सैनिक मारले गेल्यानंतर सैनिक मारले गेल्यानंतर त्यांना ते पूर्ण परिवार हा दुःखी होत होता. भारत माता जी आपली आहे की आपण प्रत्येकजण भारत मातेवर खूप प्रेम करतो, कारण आप आणि प्रेम असणं हे गरजेचंच आहे. आर्मी, नेव्ही, एअरफोर्स ह्यांचा ह्यांना आम्ही आमचं अभिवादन करतो, ह्यांची आम्ही खूप तारीफ आणि मनापासून खूप उपकार आहे आमचे आ या तिन्ही ह्यांचे, म्हणजेच एन डी एचे. आणि भारत पुणा हे असं शहर आहे की पुण्यामध्ये हे सर्व गोष्टी आहेत, आपल्याला उपलब्ध आहेत. तर जेव्हा युद्ध होतं आणि युद्धामध्ये काही जण मारले जातात, ते आपला प्राण गमवतात आणि देशासाठी तो प्राण गमावलेला असतो, त्याच्यामुळं आपण त्यांना एक वंदना देत असतो. आणि शेवटचं म्हणजे ही जी वंदना आहे, ही वंदना अशा आपले जे भारताचे जे आहेत त्यांना आमच्या ह्या लहान वर्गाकडून, ह्या ह्या वर्गाकडून ही वंदना, मानवंदना आपण देत आहे. बघा, त्यांच्यासाठी आपण ही ज्योत आपण ज्योत ही तयार केलेली आहे आणि ज्योत तयार केल्यानंतर आणि ज्यावेळेस शहीद हे सैनिक शहीद होतात, या शहीदांना शहीद जरी ते झाले देशासाठी, त्यांनी त्यांचा प्राण जरी अर्पण केला तरीसुद्धा त्यांना देश कधी विसरत नाही. आणि ही जी वंदना आहे, हे जो मान आहे, हा सर्वसामान्यांना मान नाही आहे, तर हा सर्वसामान्यापेक्षा असा एक मोठा मान आहे. आणि आपण त्यांना वंदन करून अमर जवान जे आहेत, जे आपल्यासाठी अमर झालेले आहेत, त्यांना ही वंदना आपण देऊ शकतो. तर अशा प्रकारे हा छोटासा माझा प्रयत्न आहे हा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा आणि या व्हिडिओच्याद्वारे या लहान लहान मुलींनी त्यांच्या शिक्षकांनी जी मेहनत केलेली आहे तो दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. I hope तुम्हाला सर्वांना हा प्रयत्न माझा आवडला असेल आणि हा प्रयत्न जर माझा तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि देशावरचे जे प्रेम आहे ते प्रेमामध्ये कधीच काही आपण उणीव करायची नाही आणि आपण मोठ्याने सगळ्यांनी म्हणू शकतो, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. मानवंदना देऊन मी माझा हा छोटासा व्हिडिओ आणि हा छोटासा प्रयत्न बंद करत आहे. धन्यवाद.